सुटका असणार आहे, काय कोर्टाने निर्देश दिलेले आहे?
खरं तर दोन तीन दिवसापूर्वी ही घटना घडलेली होती. कोण फाटे येथे नाईट रायडर्स हा बार, लेडीज बार हे शक्यतो तो, त्यावर आमच्या माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं शेकापच्या वर्धापन दिनानिमित्त, त्याचे ते पडसाद पनवेलमध्ये उमटलेले आहेत. काल पहाटे आम्ही त्यांना जे मनसेचे जे आता त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आम्ही सरेंडर करून आज त्यांची जामीन मान्यता केलेला आहे.
अं, कोर्टाने काय सांगितलंय, म्हणजे किती दिवसापुढचा काय प्रोसेस असणार आहे?
आता सध्या तरी कोर्टाने असे निर्णय दिले आहेत की पी आर बॉन्डवर सध्या सर्व हे Maharashtra सैनिकांना सोडण्यात आलेलं आहे. वेळोवेळी वेळोवेळी ज्या तारखा असतील कोर्टाच्या वगैरे त्या तारखेला हजर राहायचं. शक्य जे काही आपल्याकडून पोलिसांना जे काही सहकार्य करता येईल किंवा काही गोष्टींची माहिती जर उपलब्ध असेल ती माहिती फक्त वेळोवेळी किंवा आपण पोलिसांना सहकार्य करण्याचं पूर्णपणे कोर्टाने निर्देश दिलेले आहेत.
Okay, thank you.